मंडळी नमस्कार. महाराष्ट्रात निवडणूक जवळ आली की एक गोष्ट निश्चित असते, राजकारणात सुरू होते फोडाफोडी, दबाव आणि बंद खोलीतलं सत्तानाट्य. पण यंदा जे घडत आहे ते महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात क्वचितच पाहायला मिळालं आहे. एका बाजूला उमेदवारांना जबरदस्ती अर्ज मागे घेण्यासाठी दबाव, दुसऱ्या बाजूला आपल्या स्वतःच्या सहकाऱ्यांना त्यांच्या घरातून उचलून घेऊन जायचं आणि या सगळ्याच्या मध्यभागी एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप. मंडळी, ज्या भाजपसोबत युती करून हे सरकार जन्माला आलं, त्याच भाजपकडून शिंदे गट फुटावा म्हणून हालचाल, हे काही साधं प्रकरण नाही मंडळी. त्यातच धक्का आणखी मोठा, शिंदे गटातीलच श्रीकांत शिंदे यांचे अतिशय जिवलग 4 नगरसेवक थेट भाजपमध्ये आणि त्यानंतर थेट शिंदे साहेबांचा संताप अनावर. याचवेळी दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधूंची जवळीक वाढतीये. राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीत प्रवेशाबद्दल चर्चा तापल्या आहेत आणि शरद पवारांनी दिलेला शेवटचा ऑप्शन देखील काँग्रेसच्या डोक्याला ताप बनू पाहतोय. या सगळ्या घडामोडींमुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्यास सुरुवात झाली आहे आणि ही फक्त सुरुवात आहे. महाराष्ट्रात सध्या निवडणूक रणधुमाळीने शीख गाठली आहे. प्रत्येक पक्षामध्ये हालचाल, रणनीती, दबाव आणि फोडाफोडीचं राजकारण शिगेला पोहोचलेलं दिसत आहे. विशेष म्हणजे भाजपच्या काही नेत्यांकडून उमेदवारांवर दबाव टाकत असल्याचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नामनिर्देशन मागे घेण्यासाठी उमेदवारांना अक्षरशः पकडून नेलं जात असल्याची दृश्ये लोकांना पाहायला मिळत आहेत. या परिस्थितीत एकनाथ शिंदे गटावरच भाजपकडून दबाव वाढल्याची चर्चा जोरदार वाऱ्यासारखी पसरली आहे. कारण शिंदे गटातीलच काही महत्त्वाचे नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करताच एकनाथ शिंदे यांनी नाराजी व्यक्त करून थेट दिल्लीमध्ये आपली कैफियत मांडल्याची माहिती पुढे येते. यामुळे शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील संवाद जवळजवळ थांबल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कल्पनाही न केलेली घटना घडतीये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा जोरात. महाविकास आघाडीत राज ठाकरेंना सामील करण्याचा विचार गंभीर पातळीवर सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. शरद पवार यांनीही काँग्रेसला स्पष्टपणे शेवटचा पर्याय दिल्याचे बोलले जात आहे, ज्यामुळे संपूर्ण समीकरण आणखी उलटतंय. यातील मोठा धक्का शिंदे गटाला बसला आहे. शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली परिसरातून त्यांच्या स्वतःच्या निष्ठावंतांनाच भाजपने तोडून घेतल्याने राजकीय वातावरण तापले आहे. दीपेश म्हात्रे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून भाजपचा झेंडा हातात घेतला, पण त्याचवेळी काही जणांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश करून परिस्थिती पलटली. सगळ्यात मोठी एंट्री म्हणजे भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र भोईर आणि त्यांची पत्नी ट्विंकल भोईर यांनी थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंसमोर शिवबंधन बांधले. भाजपमध्ये निष्ठावंतांना डावलून आयाराम गयाराम लोकांना महत्त्व दिलं जात असल्याची त्यांची उघड टीका लक्षवेधी ठरली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कल्याण डोंबिवलीमध्ये दबावाचं आणि कुरघोडीचं राजकारण वाढलं असून ते याविरोधात उभे राहतील. संपूर्ण चित्रात शिंदे गटावर दोन्ही बाजूंनी दबाव वाढतोय. एका बाजूला भाजपचा अंतर्गत हस्तक्षेप तर दुसरीकडे ठाकरे बंधूंची जवळीक वाढत असल्याचे संकेत. मंडळी, याबाबत तुमचे मत काय नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.